अशा पद्धतीने जर अख्खा मसूर बनवायचं असेल तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर इथं मी एक वाटीभर अक्का मसूर घेतला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण पाणी घालून ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर ह्यात मी पाणी घालून ठेवलेलं आहे. खूप छान बनतोय अक्का मसूर, नक्कीच असं एकदा करून बघा तुम्ही. तर अक्का मसूर स्वच्छ धुवून झाला की थोड्या वेळ पाण्यात ठेवायचं. तर ह्याला लागणारं साहित्य आपण बघूया. तर इथं मी कांदा चिरून ठेवला आहे, थोडासा पुदिना घेतला आहे, पुदिन्यानं खमंग छान वास येतोय. तर इथे एक टमाटो चिरून घेतले मी, त्याच्याबरोबर लाल तिखट, थोडंसं जिरं, हळद हे लागणारं साहित्य आणि चवीपुरतं मीठ. तर इथं मी कुकरमध्ये डायरेक्टच बनवणार आहे अक्का मसूर. तर मी कुकर ठेवलेला आहे गॅसवर, तिथं 2 चमचाभर तेल घालायचं आहे. चमचा माझा बारका आहे त्याच्यामुळे मी 2-2.5 चमचाभर इथं तेल घालत आहे. तेल घालून झालं की तेलला चांगलं आपलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल अगदी व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण अर्धा चमचा किंवा चमचाभर ह्याच्यामध्ये कडकडत्या तेलात जिरे टाकायचं आहे. असेल तर कढीपत्तासुद्धा तुम्ही टाकू शकताय. जिरे टाकल्यानंतर तुम्ही पटकनी कांदा आणि पुदिना टाकायचा आहे. तर इथं जिरे आहेत, जिरे टाकले, व्यवस्थित तडतडून झालं की कांदा आणि थोडासा पुदिना टाकायचा. अशा पद्धतीनं फोडणी नक्कीच टाकून बघा तुम्ही. फोडणीमध्ये पुदिना टाकल्यामुळं एक छानसा सुगंधितपणा येतोय आणि पुदिना शरीराला थंड आणि चांगलासुद्धा आहे. उन्हाळा चालू आहे, नक्कीच असं एकदा करून बघा. तर कांद्याचा थोडासा कलर बदलला, व्यवस्थित कांदा भाजून झाला, बघू शकता इथं. तर ह्याच्यामध्ये आपण घालायचा टमाटर. कांद्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, नंतर मग टमाटर घालायचं आहे. टमाटरसुद्धा व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. टमाटर थोडंसं आपली पिघळली तेलात तर आपण हळद टाकून घ्यायचं. एक तिथं हे छोटा चमचा आहे, एक तिथं 1.5 चमचावर तुम्ही हळद टाकून घ्या.
मग आपल्याला लाल तिखट, लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला, कुणाला जास्त तिखट आवडते किंवा नाही. तसं मी अर्धा चमचाभर घातलं आहे, आमटीचा चमचा आहे त्यांना अर्धा चमचाभर. थोडंसं पाणी घालून घ्यायचं. जे सगळं मिश्रण आहे त्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे तेलात. तर हे तेलात थोडंसं आपलं टमाटर त्याने विरघळून होऊ दे, तोपर्यंत आपण चमचा चालवायचा आहे. लागलं तर आणखी थोडंसं पाणी घाला आणि ह्याला व्यवस्थित फोडणी करून घ्या. तर तेल सुटायला लागले इथं बघू शकताय, व्यवस्थित अगदी कांदा टमाटर हे भाजून झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आता घालूया मसूर, जे स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे. थोडंसं त्याच्यामध्ये पाणी आहे, हा असं टाकत आहे मी ते. पूर्ण सगळं मसूर घालून झालं तर ह्या मिश्रणमध्ये मसूर सगळं फेटून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मसूर मिक्स झालं की आपण ह्याच्यामध्ये एक तिथं 1.5 तांब्याभर पाणी घालायचं आहे. पूर्ण मिश्रण लागलेलं आहे मसूरला, तर आपण आता पाणी घालून घ्यायचं आहे. अर्धा तांब्यावर घातलं मी पाणी, अर्धा लिटरचा तांब्या आहे, तर ते आणखी एक तांब्याभर मी पाणी ह्याच्यामध्ये घालत आहे. तर कुकरमध्ये 4-5 शिट्ट्या काढून घे, 4 तरी शिट्ट्या काढायच्या. अक्का मसूर आहे त्यांना शिजायला पण पाहिजे. तर एक तिथं 1.5 चमचाभर पाणी टाकायचं आणि त्याच्यानंतर थोडासा पुदिना आपण वरून टाकायचा. तर अजून ह्याच्यामध्ये चवीपुरतं आपलं मीठ घालायचं आहे. पूर्ण फोडणीची तयारी झाली की आपण ह्याच्यामध्ये घालणार आहे चवीपुरतं मीठ. चवीपुरतं मीठ घालायचं, पूर्ण मिश्रण एकदा मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मीठ सगळीकडं लागायला पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं आणि कुकर बंद करायचा. शिट्टी व्यवस्थित आवळायची आणि 4 तिथं 5 शिट्ट्या आपल्या करून घ्यायच्या आहेत. शिट्टी झालेली आहे बघू शकता इथं.
4 ते 5 शिट्ट्या झाला की आपण गॅस बंद करून घ्यायचा, कुकरला गार करायला साईडला ठेवायचा आहे. तर कुकर थंड झाला आहे का नाही आपण शिट्टीवर करून बघायचा, नंतर मग ओपन करायचा. तर मसूर अगदी छान शिजलेला आहे, बघू शकताय. ह्याला 1.5 तांब्यावर पाणी लागलेलं आहे. तर अगदी चविष्ट छान इथं तयार झालेलं आहे आपलं अक्का मसूर. ह्यात पाहिजे असेल तर पातळ थोडंसं पाणी घालून घेऊ शकताय तुम्ही, नाहीतर असं सुद्धा खाऊ शकता. तर इथं मी चपाती, थोडीशी कच्ची कैरी आणि कांदासोबत मी इथं दाखवणार आहे. कच्च्या कैऱ्या बाजारामध्ये आलेल्याच आहेत, खूप छान मस्त लागते भाजी. ह्याच्यासोबत एकदा करून खाऊन बघा. अख्ख्या मसूरचा स्वाद तुम्ही कच्च्या कैरीसोबत घ्या, खूप छान लागतोय. तर अशा पद्धतीनं तुम्ही पण एकदा अख्खा मसूर करून बघा, खूप छान मस्त होतंय. रेसिपी आवडलं लाईक करा, इतरांनाही शेअर करा. असंच काही नवीन रेसिपीसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. काही रेसिपी नवीन मी बनवल्या लगेच तुमच्यापर्यंत पोच होतील, त्याच्यासाठी खाली घंटीचं बटन आहे ते दाबून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मस्तच. तर चला, धन्यवाद.